सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करतायत, शेअर करतायत, सबस्क्राईब करतायत त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आभारी आहे मी. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, माझ्याकडे असलेल्या यश, विपुलता आणि समृद्धींबद्दल मी आभारी आहे. माझ्याकडे असलेल्या यश, विपुलता आणि समृद्धींबद्दल मी आभारी आहे. विपुलता, समृद्धी म्हणजे तुम्ही जे काही काम करत आहात तुमच्या आयुष्यामध्ये, जे काही तुमचं स्वप्न आहे, जे ध्येय आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पुढे पुढे चाललेला आहात. तुम्हाला त्याच्यामध्ये विपुलता मिळत आहे, म्हणजे यश मिळत आहे. प्रत्येक पावलागणिक तुम्ही यशाच्या दिशेने चाललेले आहात. त्याच्यातून तुम्हाला समृद्धी मिळ समृद्धी मिळते, आर्थिक लाभ, पैसा मिळतोय त्याच्यातून आणि छान आनंद, मनशांती, विपुलता, नावलौकिकता, प्रसिद्धी या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्यातून प्राप्त होत आहेत. तुम्ही जे काम करताय त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळतंय. तुम्हाला हवं तसं हवं तसं छान, आनंदी आणि खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला यश मिळते. अतिशय सकारात्मक वाक्य आहे हे. माझ्याकडे असलेल्या यश, विपुलता आणि समृद्धींबद्दल मी आभारी आहे. या सगळ्या गोष्टींसाठी मी संपूर्ण ब्रह्मांडाची आभारी आहे. मी निसर्ग देवतेची आभारी आहे. मी संपूर्ण एंजल्सची आभारी आहे. मी स्वतःची सुद्धा आभारी आहे. स्वतःचे आभार कधीच मानायला विसरू नका, कारण तुम्ही स्वतः एफर्ट्स देता, कष्ट घेता, प्रयत्न करता, येणाऱ्या संकटांना तोंड देता. त्यामुळेच या गोष्टी तुमच्या आयुष्यात तुमच्या प्रयत्नाने, तुमच्या कर्माने, तुमच्या कर्तृत्वाने त्या घडत असतात. मी रोज माझ्या प्रत्येक व्हिडिओतून तुम्हाला सकारात्मक विचार आणि सकारात्मक ऊर्जा देण्याचा प्रयत्न करत असते. त्या तुम्ही जर समजून घेत असताल आणि ग्रहण करत असताल, तुमच्या आचरणात आणत असताल, तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या लाईकला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.